Hello students, be scholar या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत इयत्ता आठवीची तुमच्या आवडीची मराठी कविता नव्या युगाचे गाणे. ही कविता लिहिली आहे वि.भा.नेमाडे यांनी. तर या कवितेमध्ये कवींनी असं सांगितलं आहे की अतिशय वेगाने घडणाऱ्या वैज्ञानिक प्रगतीमुळे मानवी जीवनात मोठी क्रांती घडून येत आहे. विज्ञानाच्या पाठिंब्यामुळेच शून्यातून नवे विश्व उभारण्याची जिद्द प्रत्येक मानवामध्ये निर्माण होत आहे. मानवी जीवनातील दैन्य दूर होत आहे आणि नव्या प्रगतीच्या आशा पल्लवित होत आहेत. हेच या कवितेतून कवीने प्रस्तुतरित्या स्पष्ट केलेलं आहे. चला तर मग आपण ही कविता तालासुरामध्ये ऐकूया. अणुरेणू तुणी शब्द प्रगटती, चला चला पुढती, विज्ञानाचा प्रकाश आला घडे दिव्य क्रांती. अणुरेणू तुणी शब्द प्रगटती, चला चला पुढती, विज्ञानाचा प्रकाश आला घडे दिव्य क्रांती. नवयुग आले प्रभातयाची, पहा दिसत दिव्य, शून्यामधुनी विश्व उभारू जिद्द असे भव्य. नवयुग आले प्रभातयाची, पहा दिसत दिव्य, शून्यामधुनी विश्व उभारू जिद्द असे भव्य. हृदयांतरीच्या अशांततेचा वणवा जणी विझला, उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग नवा दिसला. हृदयांतरीच्या अशांततेचा वणवा जणी विझला, उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग नवा दिसला. नवी चेतना अंतरी स्फुरली, दुबळेपण गेले, नैराश्याच्या होळीमधुनी तेज नवे आले. नवी चेतना अंतरी स्फुरली, दुबळेपण गेले, नैराश्याच्या होळीमधुनी तेज नवे आले. मानवतेच्या मार्गावरती उठती जरी ज्वाला, अमरत्वाची फुले वेचुनी गुंफूया माला. मानवतेच्या मार्गावरती उठती जरी ज्वाला, अमरत्वाची फुले वेचुनी गुंफूया माला. नको खिन्नता नको दीनता, नवसूर्य पहा उगवतो, उत्कर्ष पहा झळकतो, संघर्ष पहा बहरतो. नसा नसातून जोश उसळतो, नव आशा चित्ती. अणुरेणू तिनी शब्द प्रगटती, चला चला पुढती. नसा नसातून जोश उसळतो, नव आशा चित्ती. अणुरेणूतून शब्द प्रगटती, चला चला पुढती, चला चला पुढती, चला चला पुढती.